कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अकोट अंतर्गत आज आपण इथे आंबोळ्या गावामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता कृषी विज्ञान केंद्र अकोला येथील शास्त्रज्ञ डॉक्टर गजानन तुपकर साहेब आपल्यामध्ये उपस्थित झाले आहे. सरांचे मी स्वागत करतो. तसेच आपल्या जे शेतकरी बांधव इथे उपस्थित झाले सर्व शेतकरी बांधव देखील मी इथं या अ, स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आज आपण इथे आपल्या या केळी पिकाकरिता किंवा आपल्याला जे केळी पिकाचं नियोजन करायचं आहे या संबंधित आपण एक अ, अमृत जल अ, जे आहे या याबद्दल आपल्याला सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी सरांना विनंती करतो की सर, आपण अ, हे जे प्रोडक्ट आहे याबद्दल सर्व शेतकरी बांधवांना माहिती द्यावी ही विनंती.
हा, नमस्कार, धन्यवाद राहुल. अमृत जल. तर आता आपल्याला साहित्य काय लागते बघा, आपण तीन चार साहित्य घेतले. एक किलो गाईचं शेण, म्हणजे आता जर आपल्याला शंभर लिटर जर तयार करायचं असेल तर एक किलो आपण गाईचं शेण इथे घेतलेलं आहे. जवळपास हे जास्त आहे, परंतु आपण एक किलो त्याच्यामध्ये जर क्वांटिटी घेतली स्टँडर्ड तर एक किलो लागेल. एक लिटर आपण गोमूत्र घेतलेलं आहे. आता गोमूत्र हे तुमचं थोडंसं जुनं असलं तरी चालते, गाईचं शेण तुमचं ताजं असलं तरी अतिशय चांगलं आहे. लक्षात आलं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे गूळ. हा जो गूळ आहे हा जवळपास पन्नासच ग्रॅम तुम्हाला गूळ पाहिजे हे तयार करण्यासाठी. आणि तुमच्याकडे जर असं वाटत पण नाही बा आपलं गुळ नाही, प- चांगले पिकलेले कच्चे केळं म्हणजे पिकलेले केळं आहेत, हे चार पाच केळं जर त्याच्यामध्ये टाकलेले पिकलेले तरीसुद्धा तुम्हाला चालते, गुळही टाकायचं काम नाही. एवढंच याच्यामध्ये साहित्य लागतं आपल्याला. हे लिंबू दुसऱ्या कामासाठी आणलेले आपण. तर सर्वप्रथम आपण एक करू, एक जण या इकडे, याच्यामध्ये एक लिटर गोमूत्र आपण पहिले टाकायचं आहे. हे जास्त असेल एकच लिटर टाका, द्या टाकून, टाक टाक टाका अजून टाक. हां, आता एक लिटर एक लिटर आपण गोमूत्र घेतलं, याच्यामध्ये आपल्याला एक किलो शेण याच्यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, एक किलो शेणामध्ये म्हणजे एका ग्रॅम शेणामध्ये नुसतं एक ग्रॅम एवढंच मावतं, एक ग्रॅम याच्यामध्ये शंभर कोटी बॅक्टेरिया आहे. किती? शंभर कोटी एकच ग्रॅममध्ये. नुसतं मी जर असं असं दोन बोटात एवढं जर पकडलं तर शंभर कोटी बॅक्टेरिया. आपण किती घेतलं? एक किलो घेतलं. म्हणजे याच्यावर ते आकडे बसणार नाही, कोणत्या कॅल्क्युलेटरवर आकडे बसणार नाही, इतके बॅक्टेरिया जिवंत आहे याच्यामध्ये. आता एका मिली, फक्त एका मिली गाईच्या शे गोमूत्रामध्ये सुद्धा अडीच अब्ज कोटी जीवाणू आहे. किती आहे? अडीच अब्ज कोटी फक्त एका मिलीमध्ये. हे एक लिटर घेतलं आपण, म्हणजे तुम्ही लक्षात घ्या हे सगळं कल्चर तयार झालेलं आहे. एवढं भयानक याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण मायक्रो ऑर्गॅनिझम त्याच्यामध्ये तयार झाले. आता यांनी याच्यामध्ये हे दोन्ही सांगितले, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी ते हे केलेलं आहे. आता याच्यात आपण पन्नास ग्रॅम याच्यामध्ये गूळ टाकायचा आपल्याला. एक थोडंसं बारीक करून टाकलं असेल तर ठीक आहे ना, टाकून द्या. आता याच्यामध्ये चांगलं बारीक करायचं आहे. Very good, very good. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दहा लिटर पाणी. टाका काका, तुम्ही दहा लिटर पाणी टाका आता याच्यात.
कंप्लीट झालेली आहे. याच्यात तुम्हाला बेसन टाकायचं काम नाही, याच्यात दुसरं बाकी काही टाकायचं काम नाही. याच्यात आपण फक्त एक किलो गाईचं शेण घेतलं, एक लिटर आपण गोमूत्र घेतलं, पन्नास ग्रॅम गूळ घेतला आपण आणि दहा लिटर पाणी टाकलेलं आहे. आता हे एवढं द्रावण तुम्हाला पूर्ण एवढ्या पिकासाठी काम होईल. शंभर लिटर पाणी तरी जनरली जनरली आपण याच्यामध्ये तयार करणार आहे. शंभर सव्वाशे लिटर तुमचं द्रावण तयार होणार आहे. आता याला काय करायचं माहिती आहे का, चांगलं ढवळायचं एकदा परत. ही जी काडी आहे आपली, ही काडी काडी तसं नाही काका, बुडबुडे कायसाठी
सरळ फिरव एका इकून. हा, आरामानं आरामानं, उंची नको फिरू ना.
म्हणजे भोवरा आला पाहिजे हळूहळू हळू. हां, असे बुडबुडे आले पाहिजे. एकाच दिशेने घ्या, एकाच दिशेने घ्या. आता हे तुमचं कल्चर तयार झालं आहे. मग याला काय करायचं, एकदा चांगलं हलवून ठेवलं, याला कापडानं झाकायचं आहे आणि सावलीमध्ये जे आता यांचा हा इथे कोठा आहे, तर मस्त इथे झाडाच्या किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये सावलीमध्ये अंधाराच्या ठिकाणी याला काय करायचं, झाकून ठेवायचं आहे. कारण याच्यातले जे बॅक्टेरिया आहे याला अंधार लागतो. हे अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणजे इंग्रजीमध्ये सांगायचं म्हटलं अनएरोबिक म्हणजे याला ऑक्सिजनची आवश्यकता जास्त नाही आहे, याला तीव्र सूर्यप्रकाश नको आहे. याच्यामध्ये अंधारामध्ये याची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, म्हणून याला अंधाराच्या ठिकाणी सावली ठेवायचं आहे. आणि याला सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनच दिवस, किती तीन दिवस याला चांगलं हलवायचं, असं या पद्धतीने हलवायचं. पंचवीस तीस वेळेस असं चांगलं हलवायचं, पंचवीस तीस वेळा वाटलं तर उलटं परत हलवायचं आणि याला झाकून ठेवायचं अंधारा ठिकाणी. तीन दिवसापर्यंत हे केलं आपण. मग याला चौथ्या दिवशी शंभर लिटर पाण्यामध्ये मोठ्या बॅरलमध्ये सोडून द्यायचं. याची त्यावेळी संख्या तीन दिवसानंतर भराम साठ करोड मिलियनमध्ये वाढणार आहे, ज्याच्याकडे आपल्याकडे सुद्धा त्याचं मोजमाप नाही किंवा किती तयार झाले.
याला साहेब गाळून टाकलं चालेल ना?
याला तुम्हाला जर समजा आता यानं जर द्यायचं असेल तर मग्यानं जर टाकलं तुम्ही तर याला तुम्हाला गाळायचं काम नाही.
नाही, ड्रीप ना, ड्रीप ना.
नाही.
पण जर तुम्हाला ड्रिपनं जर द्यायचं असेल तर पाण्याचे प्रमाण थोडंसं वाढवायचं, कारण याच्यामध्ये हे असतं की पाणी थोडंसं शंभर सव्वाशे लिटर घेतलं आपण तर थोडंसं अजून याच्यामध्ये प्रमाण वाढवा पाण्याचं, दीडशे पावणे दोनशे लिटर करा, याला गाळून घ्या आणि ड्रिपनं तुम्हाला सोडून टाका.
हा ना, दोनशे लिटरची.
अतिशय उत्कृष्ट आहे. तुम्ही जेव्हा केळीची लागवड जर सुरुवातीला केली, पंधरा वीस दिवसानंतर जर याचं मग्या मग्या पूर्ण ऑर्गॅनिकवर करता येते तुम्हाला, पण तुमची जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब तेवढ्या प्रमाणात पाहिजे.
हा.
चार टक्के साडेतीन ते चार टक्के तुमच्या जमिनीचे सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर तुम्हाला काहीच टाकायचं काम नाही, कारण ते खतच झालं ना. आज आपल्या जमिनीचा कार्बन किती आहे, ऑर्गॅनिक कार्बन हा झिरो पॉईंट चार टक्के आणि झिरो पॉईंट तीनच टक्के आहे, म्हणजे तीसच टक्के जीवन जमीन आपली जिवंत आहे, सत्तर टक्के आपली जमीन मेलेली आहे. त्याला जर जिवंत करायचं असेल तर तुम्हाला हे लय आवश्यक, हे फुकटामध्ये आहे. मग मी म्हणतो तुम्ही आता तुम्ही म्हणा की बाबा साहेब मी कधी टाकायचं, तुम्ही दररोज टाकलं चालते, तुम्ही दर दहा दिवसाला टाकलं तरी चालते, महिन्यातून तीन वेळेस टाका, <clears throat> तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील. हे पानं जे आहेत की नाही तुम्हाला पहिले मुळी वाढते, त्यांना पहिले काय वाढते, मुळी. याच्यात तुमचे सगळ्या प्रकारचे तेहतीस प्रकारचे बॅक्टेरिया याच्यात तयार होतात, फंगस बॅक्टेरिया. आता आपल्याला तर माहिती आहे कोणता Azotobacter, P S B, Trichoderma, Pseudomonas, mycorrhiza एवढंच माहिती आहे आपल्याला. याच्यापेक्षा कितीतरी ज्याचे नावही माहीत नाही असे पूर्ण बॅक्टेरिया याच्यामध्ये तयार होतात. याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की अडीच अब्ज कोटी जीवाणू याच्यामध्ये, त्यामुळे कितीतरी प्रमाणात वाढतात. याला जेव्हा आपण मुळातून ड्रेंचिंग करतो तेव्हा पांढरी मुळी एवढी वाढते, जवळपास तेवीस तेवीस फुटापर्यंत याची मुळी वाढलेली आहे एकेका झाडाची. किती?
आहे आहे.